थांबा जरा, त्यांना आवाज दिला पहिला. vitthal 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 vitthal.
क्वचित् तीर्थयात्रामिषेणेति नीत्वा स्वसंवेद्यतत्त्वं न जानासि विष्णोः। ततः प्रेषितः खेचरन्नाम देवः ततः प्रेषितः खेचरन्नाम देवः समाधिस्थमूर्तिम् समाधिस्थमूर्तिं भज ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भज ज्ञानदेवम्। समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्। समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्।
कलावज्ञजीवोद्धरार्थावतारम् कलाङ्काङ्कतेजोधिकामोदिवक्त्रम् खलानीशवादापनोदार्हदीक्षं खलानीशवादापनोदार्हदीक्षं समाधिस्थमूर्तिं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्। अलङ्कापुरीरम्यसिंहासनस्थम्।
पुंडलिकाच्या भेटी परब्रह्माले. जय देव जय देव जय पांडुरंगा रखमाई वल्लभा वल्लगा जय देव जय देव. तुळसी माळ गळा हेवल कंठे कासे पीतांबर उरलल्हाडे ती भेटे गरुड हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा वल्लभा. ashadi kartiki भक्त जलयती व साधू जलयती चंद्रभागेमध्ये स्नान जे करते. जय देव जय देव जय पांडुरंगा. ओ आरती भजन गोपाळा श्याम सुंदर गळ वैजंती माळा ओ आरती। चरण कमल जाते चरण कमल जाते अति सखू ध्वज वदरातीत शोभे हृदाचियात ओ आरती। श्याम सुंदर गळा वैजंती माळा नाभी कमल जाते नाभी कमल ब्रह्मयाते स्थान हृदयित शोभे श्रीवत्सलांचल ओ आरती। श्याम सुंदर गळा वैजंती माळा मुख कमल जाते श्रीमुख कमल जाते खाचिया कोटी विरले रारस। श्याम सुंदर गळा वैजंती माळा चढित मुकुट जाता तेने तेचे कोंडले अवघे त्रिभुवन ओ आरती। श्याम सुंदर गळा वैजंती माळा एका जनार्दनी एका जनार्दनी देखियले रूप पाहता अवघे झाले तदरूप। श्याम सुंदर गळा वैजंती माळा ऐसी आरती तन मन फलखण विसरो सारंग पावे ऐसी आरती। जानर हर जाते आरती पावे जीवन मुकुट झोवे फिर नर पावे। होते नामदेव घाली घाली वसतन वैकुंठ फिर नर पावे। तपतीर्थारत जया पावे मिरवती जया पावे मिरवते संत मुनी सुखा लागो दे हरीच्या पाया लागो आरती क देवा आरती करो. नमन होत आहे आरती सुरवेर पाहू येती केशवा हरीच्या पाया लागो आरती देवा आरती करो. नमन होत आहे आरती देवाधिदेव आरती देवाधिदेवा. एकाएकी लीटला जनार्दना पाय एका जनार्दना पाये. नमन होत आहे आरती देवाधिदेव आरती देवाधिदेवा. नरनारी बाळा पक पडिले नाही साधू पडिले नैना. नमन होत आहे आरती देवाधिदेव आरती देवाधिदेवा. एका जनार्दनी मंगळ कौस्तुभे गात मंगळ हरीचे गाते. नमन होत आहे आरती देवाधिदेव आरती देवाधिदेवा. हरीच्या पाया लागो आरती कर देवा आरती करो. आरती ज्ञान महाकैवल्य एजा मनोवेधिला माझा बल ज्ञान जगी हितरे रती कोणे नाव ठेविले ज्ञाने महाकैवल्य गेदा मनुवेधिला माझा प्रगट लोये विश्व ब्रह्मदी केले चरणी मस्तक ठेवी पहा कैवल्य गेदा तू संत मनुवेधिला माझा सत्य ज्ञानांतर गगनार्थे बावरण नाही रूप वर्ण गुण दिरे तो हारती हरी पाहिला डोळे भरू. ज्ञानदेव म्हणे ज्योतीच निज ज्योती ते उभी मूर्ती विठेवरी घालील लोटांगण वंदीन चरण रमे आलिंगून अनंत पूजिन शरण शरण जी हनुमंता शरण शरण जी हनुमंता तुम्हा आलो रामदूता तुम्हा आलो रामदूता. काय भक्तीच्या त्या वाटा काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुभटा मज दावाव्या सुभटा. आशूर आणि धीर आशूर आणि धीर स्वामी साजी तू सादर स्वामी साजी तू सादर. काय भक्तीच्या त्या वाटा काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुभटा मज दावाव्या सुभटा. हा तुका म्हणे रुद्रा हा तुका म्हणे रुद्रा अंजनीची या कुमरा अंजनीची या कुमरा. काय भक्तीच्या त्या वाटा काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुभटा मज दावाव्या सुभटा.
पाय पाय ध्वजे तिरगुट राया जतन करिता स्वामी एक पतित परी तुझा मैशी बदर्गे राहो चाले आपल्या बाहेर स्वामी एक पतित परी महापरक महादेवी वरला सांभाळावे आपल्या ब्रिदा. महाराज dnyaneshwar mauli जय जय dnyaneshwar mauli महाराज.